फार वर्षांपूर्वी दक्षिण भारतात एका रहस्यमयी राजाचे राज्य होते. राजा इंद्रवर्मा हे त्यांच्या बुद्धिमत्तेसाठी आणि गूढ स्वभावासाठी ओळखले जात होते. त्यांना तीन पुत्र होते, वीरेंद्र, भास्कर आणि रुद्र. तिघेही शूर, बुद्धिमान आणि पराक्रमी होते. पण त्यांच्यात एक तीव्र स्पर्धा होती, सिंहासनाचा वारसदार कोण होणार यासाठी. राजाला ही गोष्ट माहीत होती आणि म्हणूनच त्याने एक अशी परीक्षा घेण्याचे ठरवले जी त्यांच्यातील केवळ क्षमताच नाही, तर त्यांच्यातील समजूतदारपणा आणि दूरदृष्टीचीही कसोटी घेईल. एका रहस्यमय रात्री राजाने आपल्या तिन्ही मुलांना गुप्तपणे बोलावले. दरबारात केवळ काही विश्वासू सेवक उपस्थित होते. राजाने त्यांच्यासमोर एक प्राचीन नकाशा ठेवला. नकाशा एका अज्ञात स्थळाचा होता आणि त्यावर एका दुर्मिळ औषधी वनस्पतीचे स्थान दर्शविले होते, जीवन संजीवनी. राजा म्हणाला, माझ्या प्रिय पुत्र हो, हा नकाशा तुम्हाला एका अशा वनस्पतीकडे घेऊन जाईल जी आपल्या राज्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. तुम्हा तिघांनाही वेगवेगळ्या मार्गांनी आणि वेगवेगळ्या वेळी त्या वनस्पतीचा शोध घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, तुमच्या प्रवासाची आणि वनस्पतीची माहिती तुम्ही एकमेकांना सांगायची नाही. चार महिन्यांच्या आत जो कोणी ती वनस्पती आणि तिची संपूर्ण माहिती घेऊन परत येईल, तोच या राज्याचा खरा वारसदार ठरेल. राजाचे हे रहस्यमय आव्हान ऐकून तिन्ही राजकुमार आश्चर्यचकित झाले, पण त्यांनी पित्याच्या आज्ञेचे पालन करण्याचे ठरवले. पहिला राजकुमार वीरेंद्र त्वरित निघाला. नकाशा त्याला घनदाट जंगलातून आणि धोकादायक पर्वतांच्या मधून घेऊन गेला. अनेक अडचणींचा सामना करत त्याला एका अज्ञात गुहेत ती वनस्पती दिसली. वनस्पती विचित्र रंगाची आणि तेजस्वी होती. त्याने तिची काही पाने तोडली आणि तिच्याबद्दल काही रहस्यमय गोष्टी जाणल्या. चार महिन्यांनंतर दुसरा राजकुमार भास्कर त्याच नकाशाच्या मदतीने निघाला. त्याचा मार्ग वेगळा होता. त्याला अनेक चोरट्या टोळ्या आणि जंगली प्राण्यांचा सामना करावा लागला. जेव्हा तो त्याच गुहेत पोहोचला, तेव्हा वीरेंद्रने तोडल्यामुळे वनस्पतीची काहीच पाने शिल्लक नव्हती. त्याला फक्त सुकलेली फांदी आणि काही अवशेष मिळाले. त्याने ते अवशेष जमा केले आणि त्यावरून वनस्पतीबद्दल काही वेगळी माहिती मिळवली. शेवटी तिसरा राजकुमार रुद्र निघाला. त्याचा प्रवास सर्वात कठीण होता. त्याला एका शापित वाळवंटातून आणि एका धोकादायक नदीतून जावे लागले. जेव्हा तो त्या गुहेत पोहोचला, तेव्हा वनस्पती पुन्हा बहरलेली होती, पण तिची फळे वेगळ्या रंगाची आणि आकाराची होती. त्याने ती फळे पाहिली, काही तोडली आणि त्यांच्या गुणधर्मांबद्दल आश्चर्यकारक गोष्टी शोधल्या. जेव्हा तिन्ही राजकुमार चार महिन्यांच्या अंतिम मुदतीत परत आले, तेव्हा दरबारात उत्सुकता आणि तणाव होता. राजाने त्यांना एक एक करून त्यांच्या प्रवासाचा आणि वनस्पतीचा अनुभव सांगण्यास सांगितले. पहिला राजकुमार वीरेंद्र म्हणाला, पिताजी, मला ती वनस्पती एका अंधाऱ्या गुहेत सापडली. ती तेजस्वी आणि विचित्र रंगाची होती. तिची पाने स्पर्श केल्यावर गरम लागत होती आणि त्यातून एक प्रकारचा धूर येत होता.
दुसरा राजकुमार भास्कर म्हणाला, नाही पिताजी, माझा भाऊ चुकीचा आहे. मला त्या वनस्पतीची फक्त सुकलेली फांदी आणि काही अवशेष मिळाले. त्यावरून मला असे समजले की ती वनस्पती काटेरी होती आणि तिचा वास अत्यंत दुर्गंधीयुक्त होता. आता तिसऱ्या राजकुमाराची पाळी होती. रुद्र शांतपणे म्हणाला, पिताजी, मी पाहिलेली वनस्पती पूर्णपणे वेगळी होती. ती हिरवीगार वेलीसारखी होती आणि तिला रंगीबेरंगी फळे लागली होती. ती फळे गोड आणि चविष्ट होती आणि त्यांना खाल्ल्याने एक वेगळीच ऊर्जा मिळत होती. दरबारातील लोक गोंधळले. एकाच वनस्पतीचे इतके वेगळे वर्णन कसे असू शकते? राजा इंद्रवर्मा रहस्यमय हसला आणि म्हणाला, माझ्या प्रिय पुत्र हो, तुम्हा तिघांनाही तीच जीवन संजीवनी वनस्पती सापडली होती, पण वेगवेगळ्या वेळी आणि वेगवेगळ्या स्थितीत. वीरेंद्र, तू जेव्हा गेला होतास तेव्हा ती वनस्पती तिच्या वाढीच्या सुरुवातीच्या अवस्थेत होती, म्हणून तिची पाने वेगळी होती. भास्कर, तू पोहोचलास तेव्हा ती पाने गळून गेली होती आणि फक्त अवशेष शिल्लक होते. आणि रुद्र, तू जेव्हा गेला होतास तेव्हा ती वनस्पती फळांनी बहरलेली होती. राजा पुढे म्हणाला, यावरून मी तुम्हाला तीन महत्त्वाचे धडे शिकवू इच्छित होतो. पहिला धडा हा की केवळ एका दृष्टिकोनातून किंवा अपूर्ण माहितीच्या आधारावर कधीही निष्कर्ष काढू नका. सत्य अनेकदा अधिक व्यापक आणि गुंतागुंतीचे असते. दुसरा धडा हा की बाह्य स्वरूपावरून किंवा तात्कालिक स्थितीवरून कोणाचेही मूल्यमापन करू नका. प्रत्येक गोष्टीची स्वतःची वेळ आणि महत्त्व असते. आणि तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा धडा हा की जीवनात बदल हा अटळ आहे. आज जे जसे दिसते ते उद्या तसेच असेल याची खात्री नसते. म्हणूनच नेहमी खुले मन ठेवा आणि बदलांना स्वीकारायला शिका. या रहस्यमय आणि रोमांचक अनुभवातून तिन्ही राजकुमारांना जीवनातील एक महत्त्वपूर्ण सत्य समजले. त्यांनी राजाच्या बुद्धिमत्तेची आणि दूरदृष्टीची प्रशंसा केली. यानंतर त्यांच्यातील स्पर्धा कमी झाली आणि त्यांनी एकत्र येऊन राज्याच्या कल्याणासाठी काम करण्याचा निर्धार केला. राजा इंद्रवर्माने त्या तिघांच्या समजूतदारपणा आणि एकत्रित काम करण्याच्या वृत्तीमुळे सर्वात धाकट्या राजकुमाराला, रुद्रला, आपला वारसदार घोषित केले, कारण त्याच्यात परिस्थितीला योग्य वेळी समजून घेण्याची आणि स्वीकारण्याची क्षमता अधिक होती. ही कथा केवळ एका रहस्यमय शोधाची नव्हती, तर तीन राजकुमारांच्या जीवनातील एका महत्त्वपूर्ण परिवर्तनाची कहाणी होती, ज्याने त्यांना भविष्यातील जबाबदारीसाठी तयार केले.